नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. गेल्या वर्षातील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा भरपाईची आजही अनेक शेतकरी वाट पाहत आहेत. गेल्या खरीपात तुम्हाला माहिती आहे की विक्रमी 7,396 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. आता खरीपातील एकूण मंजूर भरपाईपैकी तब्बल
5,261 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले.
तर 2,135 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणं बाकी आहे. विशेष म्हणजे यापैकी बहुतांशी रक्कम ही फक्त 6 जिल्ह्यांमधील आहे. तर रब्बी हंगामासाठी 400 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली होती. आता रब्बीतील जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. पण खरीपातील 2,135 कोटी रुपयांची भरपाई कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि का रखडली, तसंच ही भरपाई कधी मिळणार हा प्रश्न आता बहुतांश शेतकऱ्यांना पडलेला आहे. याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. तर खरीपातील पीक विम्यापैकी रखडलेल्या एकूण रकमेपैकी 2,092 कोटी रुपये ओरिएंटल कंपनीकडे बाकी आहे. म्हणजेच या कंपनीकडील थकबाकी ही सर्वाधिक आहे. आता ओरिएंटल कंपनीची विमा भरपाई यंदा म्हणजे गेल्या हंगामामध्ये 110% जास्त झाली होती. आता तुम्हाला माहिती आहे की सध्याच्या नियमानुसार 110% जास्त भरपाई जर देणी असेल तर राज्य सरकारला वाढलेली भरपाई द्यावी लागते. त्यामुळं खरीप 2023 मधील ओरिएंटल कंपनीकडे असलेल्या 6 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची भरपाई सध्या रखडलेली आहे. हे जिल्हे कोणते आहेत? तर हे जिल्हे आहेत चंद्रपूर, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर आणि सातारा. या जिल्ह्यांमध्ये की हे जिल्हे ओरिएंटल कंपनीकडे आहेत, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा pik vima म्हणजे विमा भरपाई अजून देखील रखडलेली आहे. आता राज्य सरकारकडे आलेली भरपाई राज्य सरकारनं दिली तर या शेतकऱ्यांना देखील लवकरच भरपाई मिळणार आहे असं कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलं. म्हणजेच काय, तर बहुतांश शेतकरी पीक विम्याची वाट पाहत असले तरी केवळ 6 जिल्ह्यांमधीलच pik vima सध्या रखडलेला आहे, कारण हे जिल्हे ओरिएंटल कंपनीकडे असल्याचं सांगण्यात आलं. म्हणजेच इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना काही प्रकरणं वगळली तर भरपाई देऊन झाली आहे. त्यामुळे आपल्यापैकी बहुतांशी जण पीक विम्याची वाट पाहत असले तरी जर आपण या 6 जिल्ह्यांमध्ये येत नसाल तर आपल्याला या पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे म्हणजे 2023 मधील चा खरीप हंगाम आणि त्या पुढचा रब्बी हंगाम याची भरपाई मिळण्याची शक्यता कमीच आहे. आता मागच्या खरीपात पाऊस कमी होता, त्यामुळं पिकांचं नुकसान जास्त झालं होतं, त्यामुळं खरीपात विक्रमी भरपाई मंजूर झाली होती. पण ही भरपाई आता बहुतांशी जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पूर्ण देऊन झाली आहे. त्यामुळे यापुढे केवळ ज्यांची प्रकरणं प्रलंबित आहेत अशा मोजक्या शेतकऱ्यांनाच या पुढच्या काळात विमा भरपाई मिळू शकते. कुठली? खरीपाची आणि मागच्या रब्बीची. आता रब्बीचा जर विचार केला तर रब्बीसाठी शेतकऱ्यांना खूपच कमी भरपाई मंजूर झाली होती. आता खरीपात जर समजा 7,396 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली होती तर त्या तुलनेमध्ये रब्बीमध्ये मंजूर झालेली भरपाई खूपच कमी होती. रब्बी हंगामात केवळ 400 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली होती. रब्बी हंगामातही पिकांचं नुकसान खरीपाप्रमाणे झालं होतं, मात्र भरपाई अगदी नगण्य मिळाली. आता रब्बी हंगामात मंजूर झालेली जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. आता तुम्ही म्हणाल की खरीपामध्ये जसं नुकसान झालं होतं तसंच रब्बीमध्ये देखील झालं होतं, कारण पाऊस नव्हता, उष्णता वाढलेली होती. परंतु पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामात खूपच तोकडी भरपाई मंजूर केली होती आणि ही भरपाई जवळपास सर्व शेतकऱ्यांना देण्यात आली असं देखील सांगण्यात आलं. म्हणजेच काय, थोडक्यात आपण असं समजू शकतो की ओरिएंटल कंपनीकडे असलेल्या 6 जिल्हे जर आपण वगळले तर इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची विमा भरपाई मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. म्हणजेच काय, जर तुमचे विमा दावे प्रलंबित नसतील तर या पुढच्या काळामध्ये तुम्हाला विमा भरपाई मिळणार नाही. विमा भरपाई केवळ ओरिएंटल कंपनीकडे असलेल्या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बाकी आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला विमा भरपाई मिळू शकते. आता एकूणच गेल्या हंगामातील हे जे काही पीक विम्याचं रडगाणं चालू होतं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, इतर विविध योजना यांची माहिती घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.